श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे. तर हा मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित केला जातो आणि त्यासोबतच माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. आपण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत देखील करत असतो. आणि अशा पवित्र महिन्यामधील उद्या सात डिसेंबरला रविवारी मार्गशीर्ष महिन्यातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्ट चतुर्थी ही अखुरा संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्यानं व्यवसायासोबतच उद्योगधंद्यामध्ये, करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात काही समस्या येत असतील तर या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्यानं त्याचं तुम्हाला खूप चांगलं फळ प्राप्त होत असतं. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यानं सर्व प्रकारचे संकट, दुःख, अडचणी दूर होतात. कारण श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्याची पूजा केल्यानं जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. तसेच हे व्रत केल्यानं घरात सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेनं सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच काही सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि ही जी चतुर्थी आहे तर ती वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी असणार आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे, तो पाहणार आहोत. या दिवशी आपण उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईनं मुलांसाठी या ठिकाणी म्हणजे इथे लावायचा आहे असा एक दिवा. यामुळं मुलांच्या सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी संपतील, अभ्यासात प्रगती होईल, मुलांना नोकरीमध्ये यश मिळेल. असा हा अतिशय प्रभावी जो उपाय आहे तर तो आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे याविषयीची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा दिवा कुठे लावायचा, दिव्यामध्ये तेल घालायचं की तूप घालायचं, वात कोणती घालायची, दिवा कुठे ठेवायचा, याविषयीची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल.
गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके, त्याचप्रमाणे बुद्धीचे देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलदाता आणि संकटमोचक मानले जातात. गणेशाची आराधना करण्यासाठी खूप काही नियम पाळले जात नाहीत. हे इच्छापूर्तीचे देवता मानले जातात. जो पण व्यक्ती भक्तिभावाने मनोभावे त्यांची पूजा, आराधना आणि सेवा उपाय करतो त्या व्यक्तीवर गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, विद्येचे देवता आहेत आणि म्हणूनच या दिवशी खास करून मुलांसाठी काही उपाय आणि सेवा या केल्या जातात. हा उपाय प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. यामुळे शंभर टक्के आपल्या मुलांच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय कधी करायचा तर हा उपाय उद्या रविवारी आपण करायचा आहे. सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही केला तरीही चालेल. परंतु बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला चतुर्थीच्या काळामध्ये करायचा आहे आणि या चतुर्थीचा प्रारंभ हा उद्या रविवारी सायंकाळी होणार आहे. त्यामुळे बघा सात ते दहा वाजेपर्यंत तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उपाय तुम्हाला घरातील अगदी बघा लहानातील लहान मुलांपासून तुम्ही हा उपाय मोठ्यांपर्यंत केला तरीही चालेल. मुलं आणि मुली या दोघांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील, ती अगदी हट्टीपणा करत असतील, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नस नसतील, सतत किरकिर करत असतील किंवा सतत मुलं आजारी पडत असतील तर यासारख्या मुलांच्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. किंवा बघा काही मुलं अशी असतात की अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, अगोदर खूप हुशार आहे, त्यांना परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळत आहेत आणि नंतर अचानकच आपल्या मुलांचे मार्क्स कमी येतात, मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. मुलांचे काही बघा मुलं मोठी असतील तर मुलांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, मुलांच्या विवाहामध्ये काही अडथळे निर्माण होत आहेत, तर यासारख्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठीच आपण हा उपाय या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या मुलांच्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, कारण की रविवार आहे आणि रविवार हा सूर्यदेवांना समर्पित असतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला बघा मातीची एक स्वच्छ पंती घ्यायची आहे. आता मातीची जी पंती आहे तर त्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या धरून ठेवण्याची क्षमता असते तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्यामुळे आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. फक्त ती कुठेही फुटलेली किंवा तुटलेली असू नये अशी एक स्वच्छ पंती घ्यायची आहे.
तर बघा, ही जी पंती आहे तर ती तुम्ही अगोदर वापरलेली असेल तरीही चालेल, फक्त ती तुटलेली असू नये. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल घालायचं आहे. या दिव्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकली तरीही चालेल. आता बघा, कापसाच्या दोन वाती घ्यायच्या आहेत. या एक वात तुम्हाला कुंकानं लाल करायची आहे आणि एक वात कुंक हळदीनं तुम्हाला पिवळी करून घ्यायची आहे. लाल पिवळी वात करून तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे. आता प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे, ओलं करून याची पेस्ट बनवून, आणि याच्यावरती हा दिवा आपण ठेवायचा आहे. म्हणजे ज्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढलेला आहे त्याच्यावरती आपण हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचा आहे. तर बघा, या दिवशी संकष्ट चतुर्थी आहे तर आपल्याला गणपती बाप्पांचा सकाळीच अभिषेक करायचा आहे. एक जास्वंदीचं लाल फुल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, त्यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी उपाय करण्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. आता बघा, प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढलेला आहे तर त्या स्वस्तिकावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्या गणपती बाप्पांसमोर ठेवून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या पा दिव्यामध्ये बघा आपल्याला पाच काळे मिरे जे आहेत तर ते टाकायचे आहेत. पाच भीमसेनी कापराच्या वड्या देखील या दिव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर बघा या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. तिथेच देवघरासमोर बसून आपल्याला तीन वेळा गणपती अथर्वशेषमचं पठण करायचं आहे. एक वेळेस तुम्हाला गण गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता बघा, मुलं लहान असतील तर आईवडिलांनी ही सेवा केली तरीही चालेल आणि मुलं मोठी असतील तर मुलांनी स्वतः ही सेवा केली तरीही चालेल. तर नंतरनं बघा, ही सर्व सेवा करून झाल्यानंतरनं दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या ज्या आपण अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता बघा, संकष्ट चतुर्थीपासून सलग एकवीस दिवस दररोज न चुकता तुम्हाला असा एक दिवा गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. दररोज दिवा लावताना तुम्हाला यामध्ये नवीन वात घालायची आहे, नवीन पाच काळ्या मिऱ्या आणि पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आता बघा, भीमसेनी कापूर हा वातावरणामध्ये हवेमुळे विरघळून जात असतो, पण काळ्या मिऱ्या आणि जी वात आहे तर ती आपल्याला दररोज काढून एका डब डबीमध्ये छोट्या साठवून ठेवायची आहे आणि दररोज पाच काळ्या मिऱ्या आणि नवीन वात या दिव्यामध्ये घालायची आहे. भीमसेनी कापराच्या पाच वड्या या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता बघा, एकवीस दिवस सलग तुम्हाला ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. आता एकवीस दिवसामध्ये तुम्हाला जर काही अडचण आली आणि या सेवेमध्ये खंड पडला तर तुम्हाला बघा काही कारणास्तव म्हणजे सुतक पडलं, मासिक धर्म चालू असेल तर तेवढे दिवस सोडून नंतर न पुढे परत तुम्हाला ही जी सेवा आहे तर ती सलग कंटिन्यू एकवीस दिवस पूर्ण करायची आहे. म्हणजे बघा चौथ्या दिवशी जर तुम्हाला अडचण आली, तुमचे चार दिवस पूर्ण झालेले आहेत सेवेचे आणि नंतर न पाचव्या दिवशी अडचण आली तर ते मधले दिवस सोडून नंतर न पाचवा म्हणजे चार दिवसानंतरचा पाचवा दिवस तुम्हाला असा धरून सलग एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. आता बघा एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर या ज्या साठवलेल्या काळ्या मिऱ्या आहेत आणि वाती आहेत तर त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये थोडेसे खाली तांदूळ टाकायचे, या मिऱ्या आणि हे जी कापसाची वात आहे तर ती त्याच्यामध्ये ठेवायची आहे. परत पाच भीमसेनी कापराच्या वड्या याच्यामध्ये घालून या देवघरासमोर बसून आपल्याला जाळून टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.